नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे पीक विम्याची तक्रार कशा पद्धतीने करायची आहे. त्यामध्ये सोयाबीन, कापूस, तूर, उडीद, मूग, ज्वारी तर अशा पिकाची जर तक्रार केली तरच तुम्हाला पीक विमा तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. या संदर्भात माहिती पाहणार आहे. सर्वप्रथम ॲप्लिकेशन आपण इथून ओपन केलेले आहे. प्ले स्टोअरवरती ॲप्लिकेशन अवेलेबल आहे crop insurance म्हणून. तर यामध्ये गेस्ट कंटिन्यू यावरती ज्या तुम्हाला क्लिक करायचं आहे, Verify your mobile number to continue. तर आता ज्या शेतकऱ्यांची तुम्हाला तक्रार करायची आहे त्यांचा मोबाईल नंबर इथे टाका, सेंड OTPवरती क्लिक करायचं आहे. तर इथं आपला जो काही मोबाईल नंबर आहे टाकून इथं सेंड OTPवरती आपण क्लिक करणार आहे. OTPसाठी थोडा वेट करा, OTP यायला थोडा टाईम लागू शकतो किंवा रिसेंट OTP पुन्हा तुम्हाला करता येईल. तर OTP आपण सेंड केलेला आहे, तर OTP देखील आपल्याला आल्यानंतर OTP आपल्याला आलेला आहे. तर OTP पण कॉपी आणि इथं आपण पेस्ट केलेलं आहे. व्हेरीफायवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे 2025चा, तर अशा शेतकऱ्यांनी तक्रार नोंदवून घ्या. व्हेरीफायवरती क्लिक केल्यानंतर इथं शेतकऱ्यांचं तुम्हाला नाव दिसेल. त्यानंतर इथं तुम्हाला क्रॉप इन्शुरन्सबद्दल सर्व डिटेल्स तुम्हाला इथं बघायला मिळेल. तुमचा पीक विम्याचा फॉर्म अप्रूव्ह झाला, रिजेक्ट झाला, सर्व डिटेलमध्ये माहिती तुम्हाला इथून बघायला मिळेल. तर आता आपल्याला यावरती क्लिक करायचं आहे. तर आता ज्या कोणाला तक्रार नोंदवायची आहे तर यावरती क्लिक केल्यानंतर आता आपल्याला आपलं स्टेट इथं सिलेक्ट करायचं आहे. यामध्ये आपलं स्टेट आता महाराष्ट्र आपण इथं सिलेक्ट केल्यानंतर आता खरीप आहे की रब्बी आहे, तर आता आपला 2025 खरीप चालू आहे, तर खरीपवरती आपण सिलेक्ट करू. तर कोणती योजना आहे, फळ विभागाची नाही तर आपली प्रधानमंत्री फसल विमा योजना, तर पहिल्याच ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. फळ विभागाचा जर असेल तर WBCIS यावरती क्लिक करायचं आहे. आपलं प्रधानमंत्री पीक विमा योजना आहे तर आपण पहिल्यावरती क्लिक करू. 2025 इयर ते सिलेक्ट करायचं आहे. प्रोसेसवरती क्लिक केल्यानंतर इथं आपण आतापर्यंत काही क्लेम केलेला नाही, त्यामुळे असं दाखवत आहे. तर इथं तुम्हाला कंप्लीटवरती क्लिक केल्यानंतर सुद्धा तुम्हाला इथं काहीच दाखवणार नाही. तर आता आपल्याला न्यू क्रॉप लॉस या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर इथं हे ऑप्शन इथं आलेलं आहे. तर यावरती क्लिक केल्यानंतर आपण कोणत्या तारखेला पीक विमा भरलेला होता, किती रुपये भरलेला आहे, कोणकोणते पिकाचा पीक विमा आपण काढलेला आहे ते तुम्हाला इथे दिसेल. त्याची तारीख दिसेल, खरीप प्रधानमंत्री फसल विमा योजना 2025 अमाऊंट दाखवेल. त्यानंतर या जे की पैशाचा आयकॉन दिसत आहे तुम्हाला कॉर्नरला, त्या आयकॉनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला त्याबद्दल जे की पीक विमा आपण भरलेला आहे तर त्याचे संपूर्ण डिटेल्स तुम्हाला इथे दिसेल. किती पीक विमा आपण भरलेला आहे, किती पिकांचा, कोणत्या तारखेला, सर्व डिटेल्स तुम्हाला इथे दिसेल. तर इथं तुम्हाला जे काही बॉक्स दिसत आहे त्या बॉक्सवरती क्लिक करा. ज्या पिकाची तुम्हाला तक्रार नोंदवायची आहे प्रोसेसवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. प्रोसेसवरती तुम्ही जसे क्लिक कराल तर आता आपण नेक्स्ट पेजवरती आपण इथं जाल. तर इथं तुम्हाला स्टेप बाय स्टेप एकाची तक्रार झाल्यानंतर पुन्हा बॅक येऊन दुसऱ्याची तक्रार इथं आपल्याला करायची आहे. जेवढे की तुमचे पीक आहे त्यामध्ये तेवढ्यांची बी तक्रार इथं करायची आहे. तर ते केल्यानंतर इथं थोडं लोडिंग घेईल. तर ही ॲप्लिकेशन शेतामध्ये गेल्यानंतर वर्क करते. तर इथं आता 4 फोटो जे की तुम्हाला इथे दाखवेल तर ते तुम्हाला इथे टाकायचे आहे. तर जे काही पिकाचे आहे तुमच्या, तर आपण कॅमेरा इथं ओपन करून घेऊया.
तर इथं कॅमेरा ओपन केल्यानंतर इथं कॅमेरा आता सुरू झालेला आहे. तर जे काही त्यामध्ये सोयाबीन असेल, कापूस, तूर, उडीद, मूग, तर अशा जे काही पीक आहेत तर त्याचा फोटो काढून घ्यायचा. 4 फोटो तुम्हाला अपलोड करायचे आहे. तर इथं आपण 4 फोटो जे इथं अपलोड करून घेऊ. तर एक फोटो झालेला आहे, पुन्हा तुम्हाला दुसरा फोटो घ्यायचा आहे, तिसरा फोटो घ्यायचा आहे आणि चौथा फोटो, असे 4 फोटो तुम्हाला अपलोड करायचे आहे. तर तुमच्या शेतामध्ये जर कापूस असेल, कापसाचा जे काही फोटो अपलोड करा. तर इथं 4 फोटो जे आपण फास्टपैकी इथं अपलोड करून घेऊ. दुसरा फोटो जो देखील झालेला आहे. जर ॲप्लिकेशन तुमच्या मोबाईलमध्ये वर्क करत नसेल तर अनइन्स्टॉल करून इन्स्टॉल करा. तर सर्व शेतकरी बांधवांना आवाहन करण्यात येते की ढगफुटी झालेली असेल, चक्रीवादळ, नैसर्गिक आपत्तीमुळे जे काही अतिवृष्टीमुळे जे काही तुमच्या पिकाचे त्यामध्ये सोयाबीन असेल, तूर असेल, उडीद असेल, मूंग असेल, कापूस असेल, तर अशांची तुम्ही तक्रार करून घ्या, जेणेकरून तुम्हाला पीक विमा तुमच्या खात्यामध्ये इथं जमा होईल. तर चौथासुद्धा आपण फोटो काढत आहे, जे की शेतामध्ये पाणी आहे, सोयाबीन खराब झालेलं आहे, तर आपलं तर इथं आपण फोटो काढून घेऊया. फोटो काढल्याच्या नंतर आता कधी कधी इथं लोडिंग घेते तर फोटो निघलेला आहे. त्यानंतर 2 नंबरचं जे काही आहे, जे काही तुमचं पीक डॅमेज झालेलं आहे त्याचा जवळून फोटो घ्यायचा, झूम फोटो घ्यायचा तुम्हाला. तर दुसऱ्यावरती ज्या क्लिक करायचं आहे, क्लिक केल्यानंतर आता जे काही क्रॉप म्हणजे तुमचं जे काही पीक आहे त्यामध्ये कापूस असू शकते, तूर असू शकते, जे काही डॅमेज झालेलं आहे त्याचा फोटो घ्या, तुम्ही जवळून फोटो घ्यायचा आहे. त्यामध्ये तुरीचा घ्या किंवा कापसाचा घ्या, जे काही तुम्हाला ज्याचा खराब झालेला आहे त्याचा फोटो घ्यायचा आहे. त्यानंतर व्हिडिओज जे काही 10 सेकंदाचा आहे त्या यावरती क्लिक करा. तर 10 सेकंदाचा व्हिडिओ तुम्हाला स्टॉप करायची आवश्यकता नाही, ॲटोमॅटिक इथं परमिशन देऊन द्यायचं आहे. तर ॲटोमॅटिक चालू केल्यानंतर ते जे आहे ॲटोमॅटिक 10 सेकंद झाले की ते कॅमेरा व्हिडिओ इथं येऊन जाईल. तर इथं कॅमेरा सुरू झालेला आहे. तर इथं तुम्हाला दाखवल्याप्रमाणे अशा तुमचा व्हिडिओ घ्यायचा आहे. तुमचा 10 सेकंदाचा आलेला आहे व्हिडिओ, 10 सेकंदाचा, काहीच करायचे काम नाही. राईटवरती क्लिक करा, सेव्ह अँड नेक्स्टवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. सेव्ह अँड नेक्स्टवरती क्लिक केल्यानंतर आता आपल्याला मेन काम आहे ते जे काही इथं तुम्हाला क्रॉपबद्दल माहिती द्यायची आहे. तर इथं दुसरं जे ऑप्शन आहे आपलं स्टँडिंग, तर इथं स्टँडिंग क्रॉप इथं तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर स्टँडिंग क्रॉप सिलेक्ट केल्यानंतर इथं इव्हेंट डिटेल्स तुम्हाला दाखवेल की कोणत्या तारखेमध्ये तुम्हाला इथं भरायचं आहे. तर पहिले ज्यामध्ये आपल्याला इंडिव्हिज्युअल सिलेक्ट करायचं आहे. मल्टीफार्मर असेल तर मल्टीफार्मर सिलेक्ट करा, इंडिव्हिज्युअल असेल तर इंडिव्हिज्युअल सिलेक्ट करा. तर पहिल्या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे, स्टँडिंग क्रॉप या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आता तुम्हाला खाली यायचं आहे. तर आता आपण जो व्हिडिओ बनवत आहे डेमोसाठी बनवत आहे, तुम्ही तुमची जी काही पाऊस पडल्याची तक्रार इथं करायची आहे, कशामुळे झालेलं आहे, ढगफुटीमुळे झालेलं आहे की कोणत्या रोगामुळे झालेलं आहे, नॅचरल फायर म्हणजे आगीमुळे झालेलं आहे किंवा जास्ती पावसामुळे झालेलं आहे, ते तुम्हाला इथं टाकायचं आहे. तर आपण जे काही खालून 3 नंबरचं ऑप्शन इथं क्लिक करणार आहे.
तुमच्या शेतामध्ये ज्यामुळे तुमचं नुकसान झालेलं आहे ते सिलेक्ट करा किंवा जास्ती पावसामुळे केलं तरी चालेल. त्यानंतर इथं तुमची तारीख टाकायची आहे. तर इथं तुम्हाला जी काही तुमची तारीख आहे तारीख टाकून घ्या, टायमिंग टाकून घ्यायचं आहे. तर हा जो टायमिंग आहे ते तुम्ही खाली वर झाला तरी काही हरकत नाही. तारीखसुद्धा फक्त तुम्हाला 72 तासाच्या तक्रार नोंदवायची आहे, हे तुम्हाला गोष्ट लक्षात ठेवायची आहे. यामध्ये काही टाकलं नाही तरी चालेल किंवा डेमोसाठी तुम्ही जे काही इथं क्रॉप्स टाकू शकता किंवा लॉस टाकू शकता, नाही टाकला तरी चालेल. सबमिटवरती जे आपल्याला क्लिक करायचं आहे तर इथं आपण सबमिटवरती क्लिक केल्यानंतर इथं थोडा टायमिंग घेईल. त्यानंतर इथं आता आपले जी काही प्रोसेस आहे ते सुरू झालेली आहे. तर अशाच पद्धतीने तुम्ही एका पिकाची तक्रार केली तर पुन्हा तुम्हाला अशाच स्टेपमध्ये दुसऱ्या पिकाची देखील तक्रार इथं तुम्हाला करायची आहे. तर इथं अपलोडिंगसाठी दाखवत आहे की अपलोड होत आहे 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर, 4 नंबर, 5 नंबर आणि 6 नंबर. इथं डन झालेला 100% इथं कंप्लीट झालेला आहे. त्यानंतर इथं तुम्हाला दाखवेल की तुमची जी काही तक्रार आहे ती इथं यशस्वीरित्या सक्सेसफुली झालेली आहे. तर तुम्ही असा स्क्रीनशॉट काढून ठेवायचा आहे. गो टू होम यावरती क्लिक करून तुम्ही पुन्हा जे काही आपण फक्त आता एकाच पिकाची तक्रार केलेली आहे अशा पद्धतीने तुम्ही दुसरं पीक घ्या त्यामध्ये. तर आता यामध्ये आपण आता पहिलं पीक घेतलं होतं, तर आता यामध्ये दुसरं पीक आपण सिलेक्ट करू. तेच प्रोसेस करायची आहे. दुसरं पीकवरती गोलवरती क्लिक करायचं आहे. प्रोसेसचं ऑप्शन इथं इनेबल होईल, प्रोसेसवरती क्लिक करायचं आहे. पुन्हा लोकेशनचं ओपन होईल. पुन्हा 4 फोटो आपल्याला अपलोड करायचे आहे. पुन्हा एक आपल्याला इथं फोटो अपलोड केल्यानंतर एक डॅमेज फोटो जे काही जवळचा आहे, जर तुम्ही सोयाबीनचं केलेलं असेल नंतर तुरीचं करा, तुरीचं झालं असेल कापसाचं करा, जेवढे काही तुमच्या शेतामध्ये पीक आहे. त्यानंतर व्हिडिओ सुरू करा 10 सेकंदाचा. व्हिडिओ सुरू झाल्याच्या नंतर इथं तुम्हाला व्हिडिओ सुरू झालेला आहे आता पुन्हा. तर व्हिडिओ सुरू झाल्याच्या नंतर इथं थोडा वेट करा, 10 सेकंदाचा जसा होईल व्हिडिओ ते तुम्हाला दाखवेल. टायमिंग कमी कमी होत आहे तर ऑटोमॅटिकली तो येऊन जाईल. चेक करून घ्या व्यवस्थित आहे की नाही. राईटवरती क्लिक करा, नसेल तर रॉंगवरती क्लिक करून पुन्हा शूट करू शकता. 7 एक्सवरती क्लिक केल्यानंतर पुन्हा तीच प्रोसेस आहे. इथं इंडिव्हिज्युअल फार्मर सिलेक्ट करायचं आहे, स्टँडिंग. त्यानंतर इथं तुम्हाला रिझन सिलेक्ट करायचं आहे, तारीख टाकायची आहे, टायमिंग टाकायचं आहे. तर इथं टायमिंग तुम्ही कसा टायमिंग कधी टाकू शकता तसं काही हरकत नाही. त्यानंतर इथं सबमिटवरती क्लिक करायचं आहे. तर इथून तुम्ही अशा पद्धतीने तुम्हाला दाखवेल की तुमची जी काही तक्रार आहे ती यशस्वीरित्या सक्सेसफुली झाली. पुन्हा अपलोडिंगचं इथं सुरू झालेलं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमची जी काही पिकाची तक्रार इथं करू शकता. त्यामध्ये खरीप असो रब्बी असो हीच प्रोसेस इथं राहणार आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांनी 2025चा पीक विमा भरलेला असेल तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी तक्रार करून घ्या. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज बघायला मिळते तुम्हाला, जे की एकमेव चॅनल म्हणजे आपलं OMT information tech. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.
तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील. अपलोडिंग इथं झालेली आहे. आता इथं 6 नंबरचा कधी कधी लोडिंग येते. अपलोड झाल्याच्या नंतर तुम्हाला इथं 100% जसं दाखवेल तर तिथं तुम्हाला पॉपअप मेसेज येईल. ते ID तुम्हाला व्यवस्थित ठेवायचे आहे, जेणेकरून पीक विम्याचं तुम्ही जेव्हा स्टेटस चेक करता ते तुम्ही ID टाकल्याच्या नंतर तुम्हाला तुमचं स्टेटस चेक करता येणार आहे. जे की टोकन ID तुम्हाला इथून स्क्रीनशॉट करून घ्यायचा आहे. टोकन ID तुमच्याकडे राहू द्यायची आहे, नंतरसुद्धा टोकन ID तुम्हाला इथून काढता येते. अशा पद्धतीने तुम्ही जे काही तक्रारी केलेल्या आहेत ते तुम्हाला इथे दिसेल. त्यानंतर तुमचा फॉर्म अप्रूव्ह झाला की नाही, त्यानंतर रिजेक्ट झाला का, तर ते कशा पद्धतीने पाहायचे 2 दिवसाकडे, यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब.